नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खारे शंकरपाळे. बघू शकता आतमध्ये लेयर्स आलेले आहेत भरपूर आणि एकदम खारीसारखे आपले शंकरपाळे तयार झालेत. ते कसे बनवायचे बघूया. तर त्यासाठी इथं दोन वाट्या मैदा घेतलाय आणि त्याच्यामध्ये एक चमचा ओवा टाकू हातावर कुस्करून, एक चमचा जिरं टाकू, अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी टाकू. खूप बारीक पण करायची नाही कसुरी मेथी, कसुरी मेथी जरूर घाला, त्याने खूप छान चव येते. आता याच्यात चवीनुसार मीठ घालू आणि याला मिक्स करून घेऊ सगळं. आता हे सगळं मिक्स झालं की याच्यात कडकडीत गरम केलेलं तेलाचं मोहन घालू. आपण इथं दोन वाट्या मैदा घेतला होता, त्यासाठी आपण चार चमचे पोहे खाण्याचे चार चमचे आपण तेलाचं मोहन घातले. खूप जास्त पण मोहन घालायचं नाही, नाहीतर तेलकट होतात खूप. आता याला पण मिक्स करून घेऊ चांगलं. एका वाटीला दोन चमचे असं प्रमाण ठेवायचं मोहन घालताना. खूप जास्त जर घातलं तर खूप तेल धरतात ते. आता हे सगळं मिक्स झालं की याच्यात साधं पाणी घालून याला मळून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आता इथे मळून झाला आपला गोळा. याला थोडंसं आणखी एकजीव करून घेऊ. घट्टच मळायचं पीठ. आता पोळपाटावर घेऊ गोळा आपण आणि थोडंसं आणखी मळून घेऊ. आता याचे एकसारख्या आकाराचे गोळे करून घेऊ. तुमचं पीठ जेवढं असेल तसे गोळे करून घ्या. माझे तीन गोळे झाले तिथं, चपातीपेक्षा थोडे मोठे केले. आता याला लाटून घेऊ. आता अशी पोळी लाटून झाली मध्यम की याला असं दुमडून घेऊ एकावर एक बाजू ठेवून. याने लेअर छान येतात आपल्या शंकरपाळ्यांना.
आणि असं याला लाटून घेऊ. हे शंकरपाळे खायला खूप छान लागतात. तुम्ही याला सॉससोबत सुद्धा खाऊ शकता, एकदम मस्त लागतात, किंवा चहासोबत किंवा तसे खाल्ले तरी एकदम चवदार लागतात. आता याला कट करून घेऊ. इतक्या जाडीची ठेवली मी ही पोळी, चपातीपेक्षा थोडीशी जाड. आता याच्या कडा काढून टाकू, म्हणजे आपल्याला चौकोनी आकार देता येईल. आणि तुम्हाला पाहिजे त्या आकारात कट करून घ्या शंकरपाळे. मी असे लांबट करणार आहे. मी असे लांबळक्या आकारात शंकरपाळे कट करून घेणार आहे. तुम्हाला आपल्या रेग्युलर शंकरपाळ्यासारखे करायचे असतील तरी करू शकता, समोशाचा आकार द्यायचा असेल तरी देऊ शकता, जसे पाहिजे तसे करून घ्या. आता इथे कट करून झालेत आपले हे शंकरपाळे. आता याला काढून घेऊ. आणि आता दुसरी मी गोल पोळी लाटून केलेत. आता याच्या कडा काढून याला चौकोनी आकार देऊन घेऊ. तुम्ही कोणत्याही पद्धतीने कट करू शकता. असं चौकोन करून घेऊ आणि नंतर मग त्याच्यात आणखी मधून आकार जेवढा पाहिजे तशा आकाराचे आपण कट देऊन घेऊ. या पद्धतीने. आता ही पण पोळी आपली लाटून कट करून झाली. आता इकडे तेल गरम करायला ठेवले. आता जेवढे झाले तेवढे शंकरपाळे आपण लगेच तळायला घेऊ आणि मग तळता तळता राहिलेले करून घेऊ, किंवा तुम्हाला सगळे करून घ्यायचे असतील तरी करून घ्या. आता तेलात सोडलेत, जेवढे मोकळे हलवता येतील एवढेच सोडायचे आणि याला असं हलवून हलवून छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं. अजिबात तेलकट होत नाहीत हे शंकरपाळे. फक्त यासाठी मोहन प्रमाणात घालायचं. मोहन खूप जास्त झालं की मग तेल पितात, किंवा कमी गॅसवर तळले तरी तेल पितात. खूप कमी नाही आणि खूप जास्तही नाही, असा गॅस ठेवायचा आहे मध्यम. कलर छान आला आपल्या शंकरपाळ्यांना. आता आता हे काढून घेऊ आपण. आणि दुसरी बॅच तळायला टाकू.
आता ही पण बॅच आपली तळून झाली आहे. आता हे पण काढून घेऊ शंकरपाळे. आता अशाच पद्धतीने राहिलेले सगळे शंकरपाळे आपण तळून घेऊ. बघू शकता तुम्ही एकदम मस्त असे खुसखुशीत आपले शंकरपाळे तयार झालेले आहेत. तुम्हाला तोडून दाखवते. आतमध्ये एकदम मस्त अशा लेयर्स पडलेले आहेत आपल्या शंकरपाळ्यांना. या पद्धतीने तुम्ही पण एक वेळेस शंकरपाळे जरूर करून बघा.